श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप त्रास होतो कधी अमावस्या पुनवेला. जेव्हा अमावस्या जवळ येते, जेव्हा पौर्णिमा जवळ येते, त्यावेळेस अचानकपणे डोकं जड होणे, डोळे जड होणे, डोळ्यांची जळजळ होणे, आग होणे, अगदी काय होते काय नाही हे न समजणे, अंग जड होणे, छातीत धडधडणे, छाती गच्च होणे किंवा काही न सुच काही न सुचणे, काही विचार नको ते विचार मनामध्ये येणे, अनेक असे आजार येणे, म्हणजे एकदम खच्चीकरण झाल्यासारखं वाटणे किंवा कोणती गोष्ट करावी अशी न वाटणे, आळस येणे, निगेटिव्ह विचार मनामध्ये येणे, नको ते विचार, नको त्या भावना मनामध्ये येणे, नको ती व्यसनांकडं ओढ जाणे किंवा नको त्या व्यसनांच्या दिशेने मन धावणे, असं अमावस्या पुनवेला जर तुम्हाला जर घडत असेल, तुमच्या बाबतीत जर होत असेल तर निश्चित आज उपाय सांगणार आहे. हे कशामुळे घडतं तर ते सर्वप्रथम सांगते. तर पहा, जी नजरदोष असते, नजरदोष सर्वात घातक, सर्वात वाईट. आता काही काही वेळेस असं होतं की आपण म्हणतो, अरे माझं बाळ तर एकदम काळं आहे रंगाने, दिसायलाही व्यवस्थित नाही, कुरूप आहे, ठेंगणं आहे, तरीही माझ्या बाळाला नजर का लागते, नजर कुणाची लागते? कसं असतं, आपल्या हाताची पाचही बोटं सारखी नसतात, तसंच समाजातील लोकही एकसारख्या विचाराचे नसतात. भलेही ते आपल्या तोंडावरती कितीही आपल्यासारखं चांगलं बोलू द्या, परंतु आपण पुढं गेल्याच्या नंतर ना त्यांना आपण पुढं गेलेलं कधीच देखवत नाही. ते नेहमीच आपली निंदा नालस्ती करतात. आपण किती जरी म्हटलं की हा माझा, तो माझा, हा चांगला, तो चांगला, पण नाही, ज्यावेळेस प्रत्यक्ष वेळ येते अनुभवायची त्यावेळेस आपल्याला समजतं की माझे माझे म्हणणाऱ्यांनीच माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसला किंवा माझ्या पाठीमागं माझी निंदा नालस्ती केली. आपलं असं कोणीच नसतं. आपला जीव एकटा जीव सदाशिव आपण जो म्हणतो तेच खरं, आणि जी आपली आहे ते आपली स्वामी आई आहे, दुसरं कोणीही कुणाचं नाही. अगदी मुलगा आईचा नाही, मुलगी आईची नाही, किंवा आई नवरा बायको कोणी कुणाचं नसतं. कलियुग आहे, कलियुगामध्ये हेच खरं आहे, हे त्रिकाळवादी सत्य आहे. आपण पाहतो खूप पैसा आहे, खूप प्रॉपर्टी आहे, तरीही त्याच्या जीवनामध्ये त्रास का? तरी त्यालाच का भोग भोगावे लागतात? त्या व्यक्तीने तर रात्रंदिवस कष्ट केलेले आहे, मेहनत केलेली आहे, मग त्याच्या जीवनात आत्ता तर निश्चित सुख हवं आहे. नाही, कुणा ना कुणाची तरी नजर लागलेली असते आणि ही नजर दोष ही सर्वात वाईट, सर्वात वाईट दोष जर म्हटलं तर नजर दोष. आणि हा दूर करण्यासाठी आपल्याला अमावस्या किंवा पौर्णिमेलाच हा उपाय, हा तोडगा, हा उतारा करायचा आहे. अगदी साधा सोपा असा उपाय आहे, साधी साधा सोपा असा हा उतारा आहे, तोडगा आहे. तोडगा म्हणा, उपाय म्हणा, सेवा म्हणा किंवा उतारा म्हणा, जे तुम्हाला म्हणायचे ते तुम्ही म्हणू शकता. हे पहा, आपल्याला फक्त गुण येण्याशी मतलब, आपल्या जीवनामध्ये सुखाचे दिवस यावे, समृद्धीचे दिवस यावे, आपल्याला यश संपादन व्हावं, आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी, आपलं घर हसतं खेळतं राहावं, एवढंच आपल्याला वाटत असतं. मग ते कोणत्या का मार्गाने होईल, कोणत्याही मार्गाने होऊ द्या, त्याला कोणताही शब्द असू द्या, कोणताही अर्थ असू द्या, पण हा उपाय, हा सेवा, ही तोडगा, हा उतारा मला करायचा आहे. का तर हे सर्व प्रॉब्लेम माझ्या बाबतीत, माझ्या घरातल्यांच्या घरातल्या व्यक्तींच्या बाबतीत होत आहे. माझं लहानसं लेकरू, त्यालाही नजर लागत आहे, त्याची चिडचिड होत आहे, कामामध्ये माझ्या नवऱ्याला यश नाही, माझ्या घरात कंटिन्यू आजारपण आहे, कंटिन्यू माणसं बेडवरती झोपलेले आहे, कंटिन्यू त्यांना दुखू दुखू होत आहे, पैसा आलेला स्थिर राहत नाही. का बरं? कालपर्यंत ते सर्व छान होतं, अचानकपणे काय झालं तर याला लागली नजर. तर ही नजर दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे हा अमावस्या आणि पौर्णिमेला करायचा आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर सुरुवातीला सांगितलं उपाय कधी करायचा, तर हा उपाय आहे, हा उपाय तुम्हाला अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. सायंकाळच्या वेळी सूर्यास्त झाल्याच्या नंतरनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सायंकाळी सूर्यास्त झाल्याच्या नंतर, सूर्यास्त होणे म्हणजे सूर्य मावळल्याच्या नंतर हा उपाय करायचा. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर उपायासाठी साहित्य लागणार आहे खाऊचं पान. काही ठिकाणी खाऊचं पान म्हटलं जातं, काही ठिकाणी नागे नागवेलीचं पान म्हटलं जातं, तर काही ठिकाणी नागिनीचं पान असं म्हटलं जातं, किंवा काही ठिकाणी विड्याचं पान असं सुद्धा म्हटलं जातं. तर जे खाऊचं नागवेलीचं पान आहे हे एक पान तुम्हाला उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर ना एक कापूर लागणार आहे आणि एक लवंग लागणार आहे. आता लवंग आपल्याला माहिती आहे निगेटिव्हिटी खेचण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, कोणत्याही प्रकारचा नजर दोष असो, वाईट दोष असो, वाईट पीडा असो, बाधा असो, हे सर्व दूर करण्यासाठी लवंग अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे जो कापूर आहे, कापूर जर भीमसेनी कापूर भेटला तर अतिशय उत्तम. भीमसेनी कापूर सुद्धा निगेटिव्हिटी दूर ठेवण्यासाठी अतिशय उत्तम आहे, पॉझिटिव्हिटी खेचण्यासाठी अतिशय उत्तम आहे. भीमसेनी कापरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचप्रमाणे भीमसेनी कापराला पूजेच्या साहित्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. परंतु तुम्हाला नाहीच भेटला तर काही हरकत नाही, जो कापूर भेटेल तोही तुम्ही उपायासाठी घेऊ शकता.
काय करायचं आहे, सर्व साहित्य घ्यायचं आहे. साहित्य घेऊन तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा ओपन ठेवायचा. दरवाजे खिडक्या सर्व ओपन ठेवायचं. ज्या व्यक्तीला तुमच्या घरामध्ये त्रास होत आहे, ज्या व्यक्तीला तुमच्या घरामध्ये त्रास होत आहे त्या व्यक्तीला दरवाजाच्या तिथेच बसवायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करा, उत्तर दिशेला, कोणत्याही दिशेला तोंड केलं तरीही काही हरकत नाही. कोणत्याही दिशेला तोंड करून त्या व्यक्तीला बसवा. किंवा ज्या व्यक्तीला नजर दोषाचा त्रास आहे किंवा आजारपण आहे किंवा या सर्व ज्या बाधा सांगितल्या त्या बाधा त्या ज्या व्यक्तीला आहे त्या व्यक्तीला दरवाजा ओपन करून दरवाजाच्या ठिकाणी तुम्हाला बसवायचं आहे. त्यानंतर ना नागवेलीचं पान एका प्लेटमध्ये घ्या किंवा जे तुमचं धूप जाळायचं भांडं आहे त्या भांड्यावरती ठेवा किंवा एखादं लोखंडी भांडं असेल तर त्यामध्ये ठेवा किंवा मातीची एखादी मोठी पंती घ्या, त्यामध्ये ठेवलं तरी चालेल किंवा फक्त हातावरती ठेवा. हातावरती ठेवून त्यावरती एक लवंग ठेवा. लवंग शाबीत असावी, तुटलेली फुटलेली नसावी, व्यवस्थित अशी एक लवंग घ्यायची आहे. आता शाबीत लवंग म्हणजे जिला पुढे बोंड आहे, जिला पुढे फूल आहे अशी लवंग म्हणजे शाबीत लवंग. एक शाबीत लवंग घ्यायची आहे. नागवेलीचं पानसुद्धा दांड्यासहित घ्यायचं आहे. दांडा तुटलेलं, कुठेतरी बीळ पडलेलं, अर्ध तुटलेलं पान चालणार नाही. हिरवंगार असं नागवेलीचं दांड्यासहित पान घ्यायचं आहे. त्यानंतर ना कापराचे जे वडी घेतलेले आहे किंवा जो कापूर घेतला आहे तो कापूर ठेवायचा. आधी नागवेलीचं पान, त्यावरती लवंग, त्यावरती कापूर ठेवायचा. ज्या व्यक्तीला तुमच्या घरामध्ये त्रास आहे त्या व्यक्तीला दरवाजात बसून त्या व्यक्तीवरून सात वेळा तुम्हाला हे जे हा जो उतारा तयार केला आहे हा उतारा अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. अगदी डोक्यापासून पायापर्यंत अशा प्रकारे तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. सात वेळा उतरवून झालं की तसंच तुम्हाला उंबऱ्याच्या बाहेर, तुमच्या घराच्या उंबऱ्याच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. बाहेरच्या दिशेला तुम्हाला उंबऱ्याच्या कोणत्याही साईडला ठेवा, पूर्व पश्चिम किंवा डाव्या उजव्या कोणत्याही साईडला तुम्ही उंबऱ्याच्या बाजूला हा उतारा ठेवायचा. नंतर ना काडीपेटी घ्यायची, म्हणजे प्रथमच सुरुवातीलाच काडीपेटी आणून ठेवायची. काडीपेटी घ्यायची, कापूर प्रज्वलित करायचा, हे पूर्ण जळून द्यायचं. हे पूर्ण उतारा कापूर, लवंग, ते पान सर्व जळून द्यायचं. पूर्ण जळून दिल्याच्या नंतरनं तुम्ही घरामध्ये यायचं. घरामध्ये आल्याच्या नंतर ना त्या व्यक्तीला तिथून उठून जायला सांगायचं. डायरेक्ट बाथरूममध्ये स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, तुम्हीसुद्धा स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, व्यवस्थित चूळ वगैरे भरायची. त्यानंतर तुमच्या देवघराच्या समोर जायचं, प्रार्थना करायची की माझ्यावरती जे काही संकट होतं, ज्या काही बाधा होत्या, ज्या काही इडापिडा होत्या त्या सर्व जळून राख झालेल्या आहेत. माझ्या जीवनामध्ये सर्व काही छान चालू होणार आहे. माझ्या जीवनामध्ये सर्व काही सुखी समाधानी आनंदी होणार आहे. जी पीडा होती ही पीडा माझी पूर्णपणे संपलेली आहे. मी आज माझ्या जीवनामध्ये खूप सुखी, खूप समाधानी आहे. असं पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन आपण आपल्या स्वतःला द्यायचे आहे, जेणेकरून आपला जो ओरा आहे हा ओरा क्लिअर होईल, पॉझिटिव्हिटीने भरेल. जी काही निगेटिव्हिटी आपल्या अवतीभोवती होती ती सर्व निगेटिव्हिटी नष्ट होईल.
असं करायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. जी ती राख तयार झालेली आहे किंवा जी ती राहिलेली उदी आहे ती उदी घ्यायची आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथं मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेच्या ठिकाणी जायचं आणि दक्षिण दिशेला ही सर्व फू मोठी फुंकर मारून फुकून टाकायची. असं केल्यामुळे जी काही नजरदोष होती, जी काही वाईट बाधा होती, पीडा होती, ही सर्व तुमच्यापासून इत इतकी दूर जाईल की तुम्ही विचारही करणार नाही. त्या क्षणापासून तुमच्या जीवनामध्ये खूप सुंदर असे बदल होताना तुम्हाला दिसतील. तेथून घरी यायचं, येताना पाठीमागे वळून पाहायचं नाही, डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, चूळ भरायची, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आणि तुमचं जे काही काम आहे ते करायचं. दर अमावस्येला जरी तुम्ही हा उपाय केला तरी अतिशय उत्तम. घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी जरी हा उपाय केला तरीही काहीही हरकत नाही. खूप छान, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. आशा व्यक्त करते की व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री swamisamartha जय जय swamisamartha असं लिहायलाही विसरू नका. एक सांगायचं राहिलं, आता इथे कमेंट्स येणार की ताई प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळा उपाय केला तर प्रत्येक व्यक्तीचं पान हे वेगवेगळं जाळायचं का? नाही, एक मोठं भांडं घ्या, त्या मोठ्या भांड्यामध्ये सगळी पानं व्यवस्थित अशी एका लाईनशीर ठेवा, गोलाकार ठेवा, जशी जमतील त्या पद्धतीने ठेवा. ही सगळी पानं एकत्रित जरी प्रज्वलित जरी तुम्ही केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. यामुळे तुमचं आजारपण, तुमचे नजरदोष, तुमची वाईट पीडा, तुमच्या वाईट बाधा, निगेटिव्हिटी, अवलक्ष्मी, घरातील दोष, ग्रहदोष, वास्तू सर्व दूर होताना दिसतील. तुम्हाला तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये यश संपादन होताना दिसेल. तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान भेटेल. तुम्हाला लोकांकडनं इज्जत भेटेल. तुम्ही चार चौघांमध्ये उठून दिसाल. इतकी छान, इतका सुंदर असा बदल होताना तुम्हाला दिसेल. तुमचं डोकं, तुमची पूर्ण बॉडी, तुमचे डोळे, सर्व काही, छाती वगैरे जे काही धडधडत होतं, जे काही एकदम गच्च झालं होतं, ती बॉडी रिलॅक्स होताना तुम्हाला दिसेल. इतका छान प्रभावी उपाय आहे, निश्चित करून पहा. हा उपाय तुम्ही सतत जर केला तर निश्चित तुमच्या जीवनामध्ये कधीही नजरदोषाचा किंवा नजरदोषाचा जी काही समस्या, जी काही बाधा आहे ती राहणार नाही किंवा कधीही तुम्हाला त्राससुद्धा होणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swamisamartha, जय जय swamisamartha, श्री swamisamartha Maharaj की जय.